नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे डबल फॉर्म ज्या मुलांनी भरलेला आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. त्या मुलांनी आपले आधार कार्ड चेंज करून, ईमेल I D change करून, आधार कार्डमधले एक दोन नंबर चेंज करून डबल फॉर्म भरलेत. शासनाच्या विरोधात जाऊन त्यांनी फॉर्म भरलेत. मग आता त्यांना प्रॉब्लेम येणार हे शंभर टक्केच होता, कारण आधार कार्ड लिंक असल्यामुळं. तरी देखील शासनानं मुलांचं नुकसान होऊ नये त्यासाठी एक बातमी टाकलेली आहे की बाबा तुम्ही आत्ता जाऊन देखील तुमचे काय एक्स्ट्रा फॉर्म असतील ते कॅन्सल करून टाका, तुम्हाला ती सुविधा दिलेली आहे. आता तर एक परिपत्रक काढलेलं आहे, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो, तुमच्या लक्षात विश्लेषण केल्यानंतर तुमच्या लक्षांमध्ये येईल. तर आजचंच तो परिपत्र आहे, ते परिपत्र प्रवीण कुमार पड पडवळ यांच्या सहीनं आलेलं आहे. ते मी यूट्यूबला शेवट टाकेनच. परंतु आता बघा विषय काय आहे, सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारा उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घेणे. म्हणजेच तुम्ही काय फॉर्म डबल टेबल भरलेले आहेत तर ते काय फॉर्म कॅन्सल करून त्यांच्याकडून तुमचा जो रिअल फॉर्म आहे किंवा तुम्हाला तुमचा जर डबल फॉर्म आढळलाच तर तुम्हाला त्या भरतीतून बाद का करू नये यासाठी तुमचं एक हमीपत्र लिहून घेण्याबाबत हे परिपत्रक काढलेलं आहे. तर विषय विषय समजून घेतला. आता मेन मुद्दा पहा, उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की जेवढे काही पोलीस भरतीसाठी घटक आहेत, S R P F, railway, चालक, जेल, एवढे काय आहे जिल्हा पोलीस, त्या सर्वांना कळवण्यात येते की सन दोन हजार बावीस व तेवीस पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकच पदासाठी एक आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असताना काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एका पदासाठी विविध घटकां घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनात आलेले आहे. म्हणजेच शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने एवढं बजावून सांगून देखील की एका घटकात एकच फॉर्म भरा असं त्यांनी सांगितलेलं असून देखील काही मुलांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये किंवा ईमेल I डीमध्ये, आधार कार्डमध्ये चेंजेस करून फॉर्म भरलेले हे त्यांच्या निदर्शनात आलेलं आहे. म्हणून सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचा वास्तव्यात जिल्ह्यातील जिल्हानिहाय यादी सोबत जोडली आहे.
तरी घटक प्रमुखांना कळवण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपले कार्यालयात समक्ष बोलावून घ्यावे. म्हणजेच जिल्हा निहाय यादी जी आपली स्व म्हणजे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी फॉर्म भरले आहेत किंवा स्वतःचा जिल्हा आहे त्या ठिकाणी तुम्हाला काय मेल येतील किंवा काहीतरी होईल किंवा कॉल येईल की बाबा तुम्ही डबल फॉर्म भरले आहे, तुमचा निदर्शनात आलेला आहे, एकाच नावाचे चार चार पाच पाच फॉर्म आहेत, तर त्यांना तिथे बोलावून घेऊन त्यांना जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार एकाच पदासाठी एक अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल अशी उमेदवारास समज देण्यात येणार आहे. तर हमीपत्र तुमच्याकडून एक हमीपत्र हस्ताक्षर करून किंवा तुमच्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहून तुमचा सही शिक्का तारीख वेळ सं संपूर्ण त्यामध्ये नमूद केली जाणार आहे. तर त्या उमेदवाराची निवड केलेल्या अंतिम घटकातील माहिती खालील नमू नमुन्यात कार्यालयास दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत सादर करण्यात ही विनंती दिलेली आहे. ही वेळ तुम्हाला सतरा तारखेच्या सहा वाजेपर्यंत तुम्ही तो आवेदन अर्ज त्यांच्यापाशी द्यायचा आहे. ते तुम्हाला सतरा तारखेच्या आत तुमचा आवेदन अर्ज त्यांच्यापर्यंत सादर करण्यात आहे. जर तुम्ही केलाच नाही तर तुम्हाला त्या भरतीतून बाद देखील करण्यात येऊ शकतं मित्रांनो. मग तुम्हाला आता एक मिनिमम ठाणे शहर आयुक्तालयानं तुमच्याकडं एक नंबर टाकलेला आहे, त्यामध्ये नमूद केलेलं आहे की बाबा तुम्ही ठाणे शहर आयुक्तालय, पश्चिम ठाणे आयुक्तालय या ठिकाणी जाऊन तुमचं काय फॉर्म आहे ते कॅन्सल करून घ्या व तुम्हाला तिथं एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे. ते तुमचा बाबा मला हा फॉर्म माझा ओरिजिनल आहे तो फॉर्म ठेवा आणि दुसरे फॉर्म कॅन्सल करून टाका. तर ते तुमचे फॉर्म कॅन्सल देखील करून टाकतील जे तुम्ही डमी ईमेल I डीवरती किंवा डमी आधार कार्डवरती भरलेले आहेत. परंतु जो तुमचा रिअल आधार कार्डवर फॉर्म भरलेला आहे तो तुम्ही ठेवू शकता, अजून तुम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही भरतीतून बाद होत नाही. परंतु कधी की ज्यावेळेस तुम्ही म्हणसान बाबा ठीक आहे मी सर चार फॉर्म भरलेले आहेत परंतु माझा हा रिअल फॉर्म आहे, हा डमी फॉर्म आहे, हे फॉर्म कॅन्सल केले तर काय प्रॉब्लेम नाही, तुमचा जो ओरिजिनल आहे फॉर्म तो राहणार आहे, तुम्ही काय भरतीतून बाद होणार नाही. परंतु तुम्हाला इमानदारीने त्यांना सांगणं गरजेचं आहे. जर तुम्ही तसंच राहिला तर पुढं काही होत होईल ते तुम्हालाच माहिती किंवा तुम्ही त्याला सामोरं जावं लागेल किंवा भरतीतून बाहेर काढला जाईल, फॉर्म बाद होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काय दिलेलं आहे सरकारच्या नियमानुसारच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या मुलानं डबल फॉर्म भरलेला आहे त्याच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे, त्या मुलाचं देखील नुकसान होता कामा नये. आपण एवढंच त्यांच्यासाठी करू शकतो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूबला यूट्यूब I डीला जास्तीत जास्त मुलांनी सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पा पहा आणि आपली लिंक जास्तीत जास्त ग्रुपमध्ये देखील शेअर करा.